कडकडीत अशा उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं आज आपण थंडगार असं फालुदा सरबत बनवणार आहोत. अगदी युनिक पद्धतीने बनवणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ना, जे सरबत बनवणार आहोत ना, तर ते सरबत आपण सिप सिप करता नुसतं प्यायचं नाही आहे, तर पिता पिता खायचं पण आहे. होय, तुम्ही नक्की ऐकलंय. तर हे सरबत कसं बनवायचं आपण घरच्या साहित्यामध्ये आज आपण हे फालुदा किंवा हे सरबत बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी रेसिपीला आवडल्यास तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका. तर बघा, इथं एका पातेल्यामध्ये मी 2 ग्लास दूध घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणामध्ये अर्धा लिटर आहे. कच्चा दूध आहे आणि कच्चं दूध म्हटलं की न तापवलेलं. आता त्यासाठी तुम्ही जर तापवलेलं दूध वापरणार असाल तर त्याची साय काढून घ्या. दूध गॅसवरती 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती छान असं उकळून घेऊया. या दुधाला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये आपण अर्धी छोटी वाटी साखर घालूया. त्यानंतर साखर 4 ते 5 चमचे आहे, पण अर्धी छोटी वाटी. त्यानंतर याच्यामध्ये साखर पण याच्यामध्ये वितळून घेऊया, छान अशी मिक्स करून घेऊया. आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर एका छोटी वाटीमध्ये अर्धी छोटी वाटी फक्त मी दूध घेतलेलं आहे. या दुधामध्ये मी स्ट्रॉबेरी फ्लेवर कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुम्ही इथं व्हॅनिला कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता. तर मी इथं स्ट्रॉबेरी फ्लेवर कस्टर्ड पावडर घेतलेला आहे आणि या दुधामध्ये अगदी 1 मिनटं छान अशी मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर गॅसवरती उकळलेल्या दुधामध्ये छान अशी उकळी आलेली आहे आणि ह्या उकळी आलेल्या दुधामध्ये आपण वाटीमध्ये मिक्स केलेली कस्टर्ड पावडर 2 चमचे टाकूया आणि अशाच प्रकारे 2-2 चमचे टाकून ह्या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. सर्व एकदम वापरायची नाही आहे, 2 चमचे वापरून याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशाच प्रकारे मीडियम गॅसवरती अशाच प्रकारे आपल्याला 3 ते 4 मिनटं छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, जसं जसं याच्यामध्ये दूध उकळलं जाईल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. तर इथं बघू शकता, अशाच प्रकारे आपलं हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. हे दूध थोडंसं घट्टपणा आलेलं आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि हे एका साईडला काढून ठेवूया. त्यानंतर गॅसवरतीच दुसऱ्या शेगडीवर आपण एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. या पाण्याला छान अशी उकळी येऊ देऊया. या पाण्याला छान अशी उकळी आली की मी इथं अर्धी वाटी कच्च्या अशा शेवया घेतलेल्या आहे, ज्या आजकाल बाजारामध्ये खूप उपलब्ध मिळतात. तर या कच्च्या शेवया या कडकडीत उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकूया. तर बघा, अगदी या शेवयांना फक्त 2 ते 3 मिनटं शिजण्यासाठी लागतात. 2 ते 3 मिनटानंतर ह्या शेवया शिजल्या की आपण याला पाणीमध्ये म्हणजे एका चाळणीमध्ये काढून घेऊया.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका चाळणीमध्ये आपण ह्या शेवया काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यावरती शेवया गरम आहे तोच लगे यावरती आपण थंड असं पाणी टाकून देऊया, जेणेकरून ह्या शेवया ज्या आहेत ना सुटसुटीत अशा निघतील. तर बघा गरम अशा शेवयावरती आपण थंड असं पाणी टाकलं तर शेवया अगदी सुटसुटीत मोकळ्या झालेल्या आहेत. आता त्यानंतर 15 मिनटं झालेले आहेत. गॅसवरती जे आपण दूध उकळलेलं होतं या दुधामध्ये आपण आता हेच काही पुढं साहित्य मिक्स करूया. तर त्यामध्ये आता आपण ज्या शेवया उकळून घेतल्या त्या वाफळून घेतल्या ते याच्यामध्ये छान अशा मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी अर्ध्या तासापूर्वी इथं 1 चमचा सब्जा बीज अर्धी वाटी पाण्यामध्ये भिजवण्यासाठी घातलेले होते. सब्जा बीज छान असा फुललेला आहे आणि त्यानंतर बघू शकता आपण हा सब्जा बीज या दुधामध्ये मिक्स करणार आहोत. तर बघा उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आणि सब्जा बीजमुळे भूकही लागत नाही आणि वजन मेंटेन करण्यासाठी सब्जाचा खूपच फायदा ठरतो. तर अशा प्रकारे त्यानंतर आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप वापरलेले आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर स्किप करू शकता, नाही वापरले तरी चालेल. त्यानंतर ह्या सर्व जिन्नस याच्यामध्ये आपण एकत्रित करून घेतलेला आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये रूह अफजा सिरप जर वापरायचा असेल तर तुम्ही इथं वापरू शकता. आणि त्यानंतर मी इथं फूड कलर रेड कलर वापरलेला आहे. आवडीप्रमाणे तुम्हाला नसेल वापरायचा स्किप केला तरी चालेल. आता त्यानंतर आपण 10 ते 15 मिनटं याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवूया आणि जसं आपल्याला टेम्परेचर पाहिजे तसं अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. 10 ते 15 मिनटानंतर आपलं हे रूह अफजा फालुदा सरबत आपलं तयार झालेलं आहे. सर्व करण्यासाठी अगदी तयार आहे. तर बघा अतिशय कमी वेळामध्ये अगदी सिंपल या तुम्हाला मी सर्व महत्त्वाचे टिप्स इथं सांगितलेले आहे. तर बघा हे आपलं सरबत तयार आहे पिण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.